शेतकऱ्यांसाठी ठळक बातम्या. व शेतकरी मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुमच्या गावापासून ते जिल्ह्यासंदर्भातील सर्व महत्त्वाच्या ठळक बातम्या पाहायला मिळतील. त्याचबरोबर कोणतीही अतिशय महत्त्वाची अपडेट आली की सर्वात अगोदर तुम्हाला या चॅनलवरती पाहायला मिळेल. महत्त्वाची बातमी, सरकारचा मोठा निर्णय, हे ओळखपत्र नसल्यास शेतकऱ्यांना वार्षिक बारा हजार रुपयांना मुकावे लागणार. सध्या जर पाहायला गेलं तर आता शेतकऱ्यांना फार्मर I D काढण्याचे आवाहन केले जात आहे, जेणेकरून शासकीय योजनांचा लाभ मिळेल. यंदा देशामध्ये सरासरीच्या एकशे तीन टक्के पाऊस, स्कायमेटचा अंदाज, ऑगस्ट आणि सप्टेंबरमध्ये अधिक पाऊस पडण्याची शक्यता. सध्या जर पाहायला गेलं तर आता यंदा देशामध्ये सरासरीच्या एकशे तीन टक्के पाऊस पडण्याची शक्यता आहे. शेतकरी मित्रांनो, पीक विम्यासंदर्भातील महत्त्वाची बातमी आहे, लक्ष देऊ नका. आता पीक विम्याची रक्कम केव्हा शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होईल असा प्रश्न सध्या शेतकऱ्यांमधून उपस्थित केला जात होता. मात्र आता शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपली असून आता टप्प्याटप्प्याने राज्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम ही जमा होण्यास सुरुवात झाली आहे. सद्यस्थितीमध्ये आता बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळत असल्याचे सध्या पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, तुमच्या देखील जिल्ह्यासंदर्भातील पीक विम्याची अपडेट आपण पुढे पाहणार आहोत. व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. सध्या जर विचार केला तर आता बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम ही जमा होत असल्यामुळे सध्या शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण. उद्योगांचे दहा लाख कोटी रुपये माफ करता, पण शेतकऱ्यांसाठी पस्तीस हजार कोटी रुपये नाहीत, शेतकऱ्यांचा सवाल. सध्या जर पाहायला गेलं तर आता राज्यामध्ये पुन्हा एकदा कर्जमाफीचा मुद्दा तापला असल्याचे सध्या चित्र पाहायला मिळत आहे. कर्जमाफीची जोरदार मागणी. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी, शेतकऱ्यांना मिळणार आता मोफत वीज. सध्या जर पाहायला गेलं तर आता बारा तास विजेची शेतकऱ्यांनी मागणी केली होती, त्यानुसार आता राज्य सरकारचा महत्त्वाचा निर्णय झाला असून आता शेतकऱ्यांना मोफत वीज मिळणार आहे. धानाला बोनसचा झाला निर्णय, पण आता खात्यावरती जमा केव्हा होणार, शेतकऱ्यांचा प्रश्न. सध्या जर पाहायला गेलं तर आता लवकरच धान उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा मिळण्याची शक्यता आहे. ॲग्रीस्टॅक योजनेसाठीच्या नोंदणीमध्ये नाशिक जिल्हा राज्यामध्ये दुसरा. सध्या जर पाहायला गेलं तर आता राज्यातील शेतकऱ्यांना वारंवार ॲग्रीस्टॅक योजनेअंतर्गत फार्मर I D काढण्याचे आवाहन केले जात आहे. कांद्याचे दर कमी, उत्पादन खर्चही निघेना, आर्थिक गणित कोलमडले. सध्या जर पाहायला गेलं तर आता कांद्याच्या दरामध्ये घसरण असल्यामुळे शेतकऱ्यांची नाराजी. खतांच्या दरवाढीमुळे आर्थिक गणित कोलमडले. एका बॅगवर तब्बल दोनशे ऐंशी रुपयांची वाढ. शेती करायची तरी कशी, शेतकऱ्यांमधून उपस्थित केला जात आहे प्रश्न. ऐंशी टक्के शेतकऱ्यांना आता बारा तास दिवसा मिळणार आहे मोफत वीज. सध्या जर पाहायला गेलं तर आता राज्यातील ऐंशी टक्के शेतकऱ्यांना मोठा दिलासा. शेतकऱ्यांचे ठिबकचे अनुदान रखडले. सध्या जर पाहायला गेलं तर प्रधानमंत्री सूक्ष्म सिंचन योजनेचे आणि ठिबक योजनेचे अनुदान रखडले असल्यामुळे आता अनुदान देण्याची शेतकऱ्यांची मागणी.
महत्त्वाची बातमी, बळीराजा उपाशी मात्र विमा कंपन्या तुपाशी. पाच वर्षामध्ये पन्नास हजार कोटी रुपयांचा नफा. मात्र सध्या तरी शेतकऱ्यांना आता पीक विम्याचे वाटप सुरू झाले असल्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळण्याची शक्यता. शेतकरी मित्रांनो, पीक विम्यासंदर्भातील मोठी बातमी आहे, लक्ष देऊ नका. सध्या जर पाहायला गेलं तर आता पीक विम्यासाठी पात्र असणाऱ्या जिल्ह्यांची यादी जाहीर झाली आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, तुमच्या देखील जिल्ह्यासंदर्भातील पीक विम्याची अपडेट पुढे पाहणार आहोत, त्याकरिता फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. सध्या जर पाहायला गेलं तर आता अकोला, अमरावती जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम ही जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. राज्य सरकारचा महत्त्वाचा निर्णय झालेला असून आता अकोला आणि अमरावती जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. अनेक दिवसांच्या प्रतीक्षेनंतर आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम जमा होण्यास सुरुवात. राजकारणातील महत्त्वाची बातमी, शरद पवार आणि अजित पवार एकत्र. रयत शिक्षण संस्थेच्या बैठकीमध्ये शरद पवार आणि अजित पवार शेजारी बसले होते. सध्या जर पाहायला गेलं तर आता उपमुख्यमंत्री अजित पवार आणि खासदार शरद पवार काका पुतणे एकत्र आल्यामुळे राजकीय नेते मंडळीच्या भुवया सध्या उंचावल्या असल्याचे सध्या पाहायला मिळत आहेत. रयत शिक्षण संस्थेच्या बैठकीमध्ये शरद पवार आणि अजित पवार शेजारी बसले होते. आधारची माहिती चुकली आणि मदत हुकली. सध्या जर पाहायला गेलं तर आता आधार कार्डची माहिती चुकल्यामुळे अनेक शेतकऱ्यांना मोठा फटका बसला आहे. नुकसान भरपाई तसेच पीक विम्यापासून आता अनेक शेतकरी वंचित राहत असल्याचे चित्र आहे. धाराशिव जिल्ह्यातील अनेक शेतकऱ्यांची आधारची माहिती चुकली असल्यामुळे आता शेतकऱ्यांना मोठा आर्थिक फटका बसला आहे. बाजारभाव घसरल्यामुळे शिरूर तालुक्यामध्ये कांदा चाळ भरण्यास शेतकऱ्यांची लगबग. रब्बी हंगामातील कांदा काढणीमध्ये जोर. अवकाळी पाऊस झाल्यामुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यांचे मोठे नुकसान. एक लाख महिला लखपती दिदी, ग्रामीण महिलांनी प्रशिक्षणामधून साधला उद्योग, आर्थिक स्वावलंबन, विविध व्यवसायांच्या संधी. सध्या जर पाहायला गेलं तर आता कोल्हापूर जिल्ह्यातील एक लाख महिला लखपती दिदी झाल्या असून आता राज्यातील महिलांना देखील लखपती दिदी योजनेअंतर्गत मोठा दिलासा मिळत असल्याचे सध्या पाहायला मिळत आहे. राज्य सरकारचा महत्त्वाचा निर्णय. शेतकरी मित्रांनो, पीक विम्यासंदर्भातील अतिशय महत्त्वाची बातमी आहे, लक्ष देऊन एका. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता बीड, छत्रपती संभाजीनगर आणि धाराशिव या जिल्ह्यात आता पीक विम्याचे वाटप सुरू झाले आहे. यामध्ये आता धाराशिव जिल्ह्यामध्ये सहा हजार दोनशे सहा रुपये प्रति हेक्टर प्रमाणे पीक विमा वाटप सुरू झाले असून त्याचबरोबर आता धुळे जिल्ह्यामध्ये देखील पीक विम्याचे कॅल्क्युलेशन करण्यास सुरुवात झाली असून आता लवकरच धुळे देखील जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. त्याचबरोबर आता धुळे जिल्ह्यामध्ये देखील आता पीक विम्याचे वाटप करण्यामध्ये येणार आहे. यानंतर आता जळगाव जिल्ह्यामध्ये देखील अनेक शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम जमा होत असल्याची माहिती सध्या समोर येत आहे. त्यानुसार आता जळगाव देखील जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंट करून नक्की कळवा, जेणेकरून तुमच्या देखील जिल्ह्यासंदर्भातील अपडेट पुढे पाहूया.
परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी. परभणी जिल्ह्यातील सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना दोनशे अडुसष्ट कोटी रुपये, कापूस उत्पादक शेतकऱ्यांना त्रेपन्न कोटी रुपये आणि तूर उत्पादक शेतकऱ्यांना चौदा कोटी रुपयांचे वाटप सुरू झाले आहे. अनेक दिवसांच्या प्रतीक्षेनंतर आता परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळत असल्याचे सध्या पाहायला मिळत आहे. पीक विमा वाटप सुरू. ऐन उन्हाळ्यामध्ये राज्यभरामध्ये पावसाचा इशारा. सध्या जर पाहायला गेलं तर राजस्थानच्या पश्चिमेपासून विदर्भाच्या उत्तरेपर्यंत कमी दाबाचा पट्टा सक्रिय झाला आहे. यामुळे आता राज्यामध्ये पावसाची शक्यता आहे. अंत्योदय शिधापत्रिका धारकांना आजपासून साडीचे वाटप. नाशिक जिल्ह्यातील चित्र सध्या जर पाहायला गेलं तर आता अंत्योदय शिधापत्रिका धारकांना आजपासून साड्यांचे वाटप सुरू झाले असल्यामुळे महिलांना आता मोठा दिलासा. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी. शेतकऱ्यांचा पीएम किसानचा हप्ता होणार बंद. सध्या जर पाहायला गेलं तर आता शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे, लक्ष देऊन ऐका. आता राज्यातील शेतकऱ्यांना वारंवार फार्मर I D काढण्याचे आवाहन केले जात आहे. जर आता तुमच्याकडे फार्मर I D असेल तरच तुम्हाला पीएम किसान योजनेचा हप्ता मिळणार आहे, अन्यथा तुमचा देखील आता हप्ता बंद होण्याची शक्यता असल्यामुळे आता तुम्हाला देखील फार्मर I D काढणे आवश्यक असणार आहे. फार्मर I D काढून घ्यावी. ग्रामीण भागातील शेकडो बंधारे आत्ताच पाण्याविना पडले कोरडे. यंदा पाणी टंचाई तीव्र होण्याची शक्यता. जनावरांची पाण्यासाठीची भटकंती. सध्या जर पाहायला गेलं तर आता राज्यामध्ये अनेक ठिकाणी ग्रामीण भागातील शेकडो बंधारे आत्ताच पाण्याविना पडले असल्याचे सध्या चित्र पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर यंदा पाणी टंचाई तीव्र होण्याची देखील शक्यता सध्या वर्तवण्यामध्ये येत आहे. महत्त्वाची बातमी शेतकरी मित्रांनो, आता पीक विम्यासंदर्भातील अतिशय महत्त्वाची बातमी समोर येत आहे, कारण की आता शेतकऱ्यांना देखील पीक विम्याची गरज होती. त्यानुसार आता शेतकऱ्यांची प्रतीक्षाही संपली असून आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम ही जमा होण्यास सुरुवात झाली आहे. त्याचबरोबर आता वाशिम जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी समोर येत आहे. आता अनेक दिवसांच्या प्रतीक्षेनंतर वाशिम जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम ही जमा होण्यास सुरुवात झाली आहे. शेतकऱ्यांना दोन हेक्टरचे एकतीस हजार आठशे रुपये मिळत असल्याची देखील माहिती सध्या एका शेतकऱ्यांनी कमेंटद्वारे कळवलेली आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंट करून नक्की कळवा, जेणेकरून तुमच्या देखील जिल्ह्यासंदर्भातील पीक विम्याचे अपडेट आपण पुढे पाहूयात. सध्या तरी आता वाशिम जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याचे वाटप सुरू. घरकुल अनुदानामध्ये पन्नास हजार रुपयांची वाढ, पंधरा हजारांच्या अनुदानासाठी सौर यंत्रणा आवश्यक. सध्या जर पाहायला गेलं तर आता घरकुल लाभार्थ्यांना आता मोठा दिलासा मिळणार आहे. घरकुल अनुदानामध्ये आता पन्नास हजार रुपयांची वाढ करण्यामध्ये आली असल्यामुळे आता लाभार्थ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. त्याचबरोबर आता पंधरा हजार रुपयांच्या अनुदानासाठी सौर यंत्रणा देखील आता मिळणार असल्याची माहिती सध्या समोर येत आहे. यामुळे आता राज्यातील घरकुल लाभार्थ्यांना मोठा दिलासा मिळण्याची शक्यता आहे.
देशामध्ये ट्रॅक्टर विक्रीमध्ये आठ टक्के झाली वाढ, शेतकऱ्यांची ट्रॅक्टर खरेदीला पसंती. सध्या जर पाहायला गेलं तर आता देशामध्ये ट्रॅक्टर विक्रीमध्ये आठ टक्के वाढ झाली असून आता शेतकऱ्यांची ट्रॅक्टर खरेदीला देखील सध्या पसंती पाहायला मिळत आहे. आता देशामध्ये तब शेतकरी मित्रांनो, आता पीक विम्यासाठी पात्र असणाऱ्या पुढील जिल्ह्यांची यादी जाहीर झाली आहे. यामध्ये आता हिंगोली जिल्ह्याचा समावेश पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, तुमच्या देखील जिल्ह्यासंदर्भातील पीक विम्याची अपडेट आपण पुढे पाहणार आहोत. व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. सध्या जर विचार केला तर आता अनेक दिवसांच्या प्रतीक्षेनंतर हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम ही जमा होण्यास सुरुवात झाली आहे. काही शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती हेक्टरी तेरा हजार सहाशे रुपये तर काही शेतकऱ्यांना हेक्टरी सात हजार रुपयांची रक्कम सध्या मिळत असल्याचे पाहायला मिळत आहे. अनेक दिवसांच्या प्रतीक्षेनंतर आता शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. त्याचबरोबर सध्या शेतकऱ्यांना केवायसी करण्याचे देखील आवाहन केले जात आहे, कारण की केवायसी केले तरच पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विमा तसेच नुकसान भरपाईची रक्कम ही जमा होणार आहे. वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाने पूर्व विदर्भाला झोडपले. बागायतदार शेतकरी आर्थिक संकटामध्ये तोंडाचा घास हिरवला. सध्या जर पाहायला गेलं तर आता पंचनामे करून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्याची देखील सध्या मागणी होत असल्याचे चित्र आहे. टोमॅटोचे भाव पडल्यामुळे शेतकरी आर्थिक अडचणीमध्ये. सरासरी आठ रुपयांचा भाव मिळाल्याने उत्पादन खर्चही वसूल होईना. सध्या जर पाहायला गेलं तर आता टोमॅटोचे भाव पडल्यामुळे टोमॅटो उत्पादक शेतकरी आर्थिक संकटामध्ये सापडत असल्याचे चित्र आहे. सरासरी आठ रुपयांचा सध्या दर आहे. अवकाळीमुळे सतरा जिल्ह्यामध्ये तेरा हजार हेक्टरहून अधिक पिकांचे नुकसान. सध्या जर पाहायला गेलं तर आता मागील काही दिवसांमध्ये अतिवृष्टीमुळे राज्यातील सतरा जिल्ह्यातील तेरा तेरा हजार हेक्टरहून अधिक पिकांचे नुकसान झाले असल्यामुळे आता पंचनामे करून शेतकऱ्यांना तात्काळ मदत देण्याची देखील मागणी सध्या होत आहे. त्याचबरोबर राज्य सरकार देखील आता मदतीसाठी प्रयत्नशील असल्याची माहिती राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी. नाशिकच्या द्राक्षांची परदेशामध्ये गोडी वाढली. आतापर्यंत शहाऐंशी हजार तीनशे अकरा मेट्रिक टनाची निर्यात झाली. सध्या जर पाहायला गेलं तर आता नाशिकच्या द्राक्षाची परदेशामध्ये गोडी वाढत जात असल्याचे चित्र आहे. आतापर्यंत तब्बल शहाऐंशी हजार तीनशे अकरा मेट्रिक टनाची निर्यात झाली असल्याची प्राथमिक माहिती सध्या समोर येत आहे. शेतकऱ्यांना तीन वर्षापासून शेतमालाला अपेक्षित भाव नाही. शेतकरी आर्थिक संकटामध्ये, शेतकऱ्यांची कर्जमाफी होणे गरजेचे. सध्या जर पाहायला गेलं तर आता शेतकरी आर्थिक संकटामध्ये असल्यामुळे आता राज्यातील शेतकऱ्यांची कर्जमाफी तात्काळ करण्याची देखील मागणी सध्या करण्यामध्ये येत आहे. नांदेडला फळ पीक विमा योजना राबवण्यामध्ये येणार. सध्या जर पाहायला गेलं तर पुनर्रचित हवामान आधारित फळ पीक विमा योजनेमध्ये सहभागी होणाऱ्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी करणे बंधनकारक आहे. ज्या शेतकऱ्यांनी फळ पीक विमा घेतला आहे अशा शेतकऱ्यांना आता ई पीक पाहणी करण्याचे देखील आवाहन केले जात आहे.
तर शेतकरी मित्रांनो, अशाच महत्त्वपूर्ण ठळक बातम्या दररोज जाणून घेण्याकरिता आत्ताच खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून पीक विमा, कर्जमाफी, नुकसान भरपाई तसेच नमो शेतकरी योजना आणि पी एम किसान योजनेसंदर्भातील कोणतीही अतिशय महत्त्वाची अपडेट आली की सर्वात अगोदर तुम्हाला या चॅनलवरती पाहायला मिळेल. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये.